रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दिव्यांगांच्या योजनांचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. प्रमुख जिल्हा न्यायाधीश कविता अग्रवाल. जिल्हाधिकारी कार्यालयात विशेष शिबिराचं आयोजन. शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ दिव्यांगांपर्यंत पोहोचवून त्यांचे जीवन सुसह्य करावे असे आवाहन कोल्हापूरचे मुख्य जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या अध्यक्षा कविता अग्रवाल यांनी केलं. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित विशेष शिबिरात त्या बोलत होत्या. या शिबिराचे आयोजन उच्च न्यायालयाच्या बाल न्याय समिती, महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद कोल्हापूर महानगरपालिका, छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय आणि जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलं.
याप्रसंगी जिल्हाधिकारी अमोल येडके, महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अतिरिक्त पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव दीपाली डोईफोडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कविता अग्रवाल म्हणाल्या, दिव्यांगांसाठी राबवल्या जाणाऱ्या योजनांचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. या शिबिरात वितरित केलेले साहित्य त्यांचे जीवन सुलभ करेल. शिक्षण आणि प्रोत्साहनाद्वारे दिव्यांगांना स्वावलंबी बनवण्याची गरज आहे. त्यांचा आत्मविश्वास आणि प्रतिकूल परिस्थितीवर मात करण्याची जिद्द आपल्याला प्रेरणा देणारी आहे. त्यांनी स्वप्नाचा पाठपुरावा आणि आई-वडिलांचे मार्गदर्शन यशासाठी महत्त्वाचे असल्याचंही सांगितलं. यावेळी त्यांनी दिव्यांगांसाठीच्या कायद्याबाबतही माहिती दिली. जिल्हाधिकारी अमोल येडके यांनी सांगितलं की जिल्ह्यातील 50हून अधिक दिव्यांग खेळाडूंनी राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर यश मिळवलं. पालकांच्या चांगल्या संस्कारामुळे आणि शासनाच्या योजनांमुळे हे यश शक्य झालं, असे ते म्हणाले. महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी सांगितलं की महानगरपालिकेतर्फे दिव्यांगांसाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. स्वनिधीतून दिव्यांग भवन बांधण्याचं नियोजन आहे, ज्यामुळे त्यांच्या समस्यांचे निराकरण सुलभ होईल, असं त्यांनी नमूद केलं. शिबिरात विशेष प्रावीण्य मिळवलेल्या दिव्यांग विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
UDID ओळखपत्र, पालकत्व प्रमाणपत्र, शिष्यवृत्ती प्रमाणपत्र, श्रवणयंत्र आणि शैक्षणिक सहसाहित्याचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. समाज कल्याण, जिल्हा परिषद, महानगरपालिका, शिवाजी विद्यापीठ यासह विविध विभागाचे 13 स्टॉल लावण्यात आले, जिथे योजनांची माहिती देण्यात आली. मान्यवरांनी स्टॉलला भेटी देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. प्रास्ताविक दीपाली डोईफोडे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन आशिष वामन आणि सूत्रसंचालन अर्चना पानसरे यांनी केलं. न्यायालयीन अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.